चला गावकरी, चला, आज आपण करूया सर्वजण मिळून देवीचा जागर. आज सर्व गावकरी तुम्ही या ठिकाणी आले, मला खूप बरं वाटलं. परंतु खूप दिवसापासून राहिलेली गोष्ट आज मला तुम्हाला सांगावीशी वाटते की आपल्याला आता साक्षरतेचा कार्यक्रम पुन्हा सुरू करायचा आहे, म्हणून त्यासाठी आपल्याला करावं लागेल जागर. आणि म्हणून मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे जागराचा कार्यक्रम. जागर, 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 देवीचा जागर, आहो देवीचा जागर, नव भारतातून आता करू साक्षर, नव भारतातून आता करू साक्षर. शिकले अक्षर चार, शिकले अक्षर चार, करू यायला हुशार. शिकून अक्षर चार, करू यायला हुशार. जागर, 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 देवीचा जागर, देवीचा जागर, नव भारतातून आता करू साक्षर, नव भारतातून आता करू साक्षर. माय, तुला शिकावं लागेल. माय इकडे, माय इकडे, बापू इकडे, बापू ये, ये बापू, ये, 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 ये.
म्हातारा माणूस दिसल्यावर काय म्हणतो बापू?
बापू, तुला शिकावं लागेल. ध्यान ठेव, मोतीराम पवार बापू 75 वर्षाचा मा बापू शिकला, ABCD शिकला, इंग्रजी शिकला, तुला शिकावं लागेल.
आता या वयात शिकून काय करू बापू मी?
काय नाही बापू, तू तुझ्या पिढीला सांगशील, तू प्रेरणा देशील. नवभारत कार्यक्रम सरकारनं तुझ्यासाठी आणलेला आहे. आठवण ठेव बापू, इथं तुला चार अक्षर शिकून तुला पुढची चार पिढी घडवायची आहे. ध्यान ठेव.
म्या काय म्हणतो बापू?
बोल बापू, बोल, बोल.
म्या काय म्हणतो बापू, लेकरा बाळाला शिकवलं.
हो.
आता म्या शिकून काय करू? वय झालंय माझं.
आली संधी तुला फार, आता करू नको विचार. आठवण ठेव बापू, जागर आला आहे देवीचा आणि या देवीच्या जागरातून तुला चार अक्षर शिकून मोठं व्हायचं आहे आणि आपल्याला प्रेरणा द्यायची आहे. ध्यान ठेव. आता सगळ्यात मोठी आणली आहे सुविधा, तू आता नको करू कोणती दुविधा.
ध्यान ठेव बापू, काय कसे पुढे सांग मला.
आता आम्हाला काय सुविधा होता बा म्हाताऱ्यापणात?
बापू, तुला शाळेत जायची गरज नाही आता. डायरेक्ट तुझ्या घरी येऊन एक आपला स्वयंसेवक येणार आहे. मला असं तिथल्या एका गुरुजीनं सांगितलं, तुला येऊन शिकवल, तुला काही खर्च करायची गरज नाही. शासनानं तुझ्या दरबारी एक माणूस पाठवला आहे.
कोण शिकवल आम्हाला?
अरे बापू, पोरं सोरं गावात रिकामे होते की नाही, त्याला पाठवलं. जर वेळ भेटला तर मी सुद्धा येतो बरं. ध्यान ठेव, मी अडाणी माणूस आहे, पण मी चार अक्षर शिकलो बरं त्या काळामध्ये, 1940 मध्ये.
असं का?
हा, म्हणून म्हणून मी तेव्हापासून लोकांना म्हणतो, बापू शिका रे, चार अक्षर शिका.
सर्वांना शिकवतात का?
मला लिहायला वाचायला येते. मी तुझ्यासारखा अंगठा बहादूर नाही. मला कोणी फसवू शकत नाही, मला कोणी लुबाडू शकत नाही. ध्यान ठेव, अडाणी होणं लय मोठा गुन्हा आहे बापू. हो, अडाणी राहायचं नाही, तुला अक्षर शिकावं लागेल. मी आहो त्या सोबतीला.
बरं, आता कोणा कोणाला शिकवायचं म्हणजे?
आता कोणाला कोणाला नाही, तू शिक आणि नंतर तुझ्या येणाऱ्या नातवाला सांग, बापू शाळेत जावं लागते माय.
काय म्हणतो बापू? आणि माझ्या म्हातारीले?
अरे बापू, तिला तर पहिले शिकव, नाही ते तुझ्या उरावर बसून म्हणेल तुला, काय करा बापू, काय शिकायला बापू. ध्यान ठेव, तिला बी सोबत घेऊन ये, माझ्या माईला बी आण आणि तिच्या सोबतीला बी घेऊन ये.
म्हातारीला घेऊन येऊ का?
घेऊन ये, घेऊन ये. ध्यान ठेव, इथं नाही कोणी आता लहान थोर, इथं आता कोणी नाही लहान थोर, नव भारतातून आपण करू साक्षर, नव भारतातून आपण करू साक्षर. ध्यान ठेवा, नव भारताचा कार्यक्रम सरकारनं आपल्या दारी आणलेला आहे. आता तुम्हाला कोणी फसवणार नाही आणि कारण तुम्ही आता सगळेजण साक्षर होणार आहात. संधी मोलाची आहे यार, संधी मोलाची आहे यार, संधीचं कर या सोनं तू यार. ध्यान ठेव, नव भारत आणलेला आहे. आपण पुन्हा एकदा सर्वजण या कामाला लागूया आणि आपल्या देशाला, राज्याला विकासाकडे नेऊया. 2030 पर्यंत सर्वजण.
म्या काय म्हणतो, ही संधी चालून आलेली आहे. आमच्या म्हाताऱ्या माणसाला सुद्धा शिकायचं आहे. शासनाचे खूप चांगले निर्णय आहेत. मी आता शिकायला येतो मग माझ्या म्हातारीला घेऊन.
बिलकुल बिलकुल, शिकायला घेऊन ये. आता मी बी काय करतो, मंदिराचं काम कमी करतो, पण आता मी तुमच्या घरोघरी येतो. माय तुझ्या घरी येतो, माय तुझ्या घरी येतो, बापू तुझ्या बी घरी येतो. तू शिकला बापू, तू लोकांना बी सांग. अहो, आणि चांगलं माणूस असं घडते. यानं बघा, अक्षर शिकले, मग ABCD शिकली.
अरे बापरे!
हो मग. हा. बघा, मी बसून होतो मागं कोपऱ्यात.
बापू, मी तर खरं आहे का रे? आणि कधी शिकला बापू? मला काऊन नाही बोलवलं सोबत? मी येत होतो ना तुझ्यासोबत. आतापर्यंत मला बी इंग्रजी वाचता आली असती ना, ABCD, अ, आ, इ, काय काय जे असते ते. मला घेऊन जायचं ना बापू.
अरे बापू, तुला माहित आहे का, माझा मित्र आहे भाटंब्याचा.
कोण, श्रीपती आहे का?
जुना भोपी आहे ते.
हा,
ते आता जराशी ड्रेस वगैरे घालून टकाटकी आहे ना.
हा, हा.
माहित आहे का महेश चव्हाण?
हा, हा.
हा, त्यानं घडवला माणूस आहे बाबा.
अरे, रे महेश, महेश आगो काय रे? कुमार दोस्त छ नी वो. अरे बाप. हा, वो फुलदेर छ नी, फुलदेर.
हा, राईट, राईट, भारी बा. ओके, आता बापू, ऐकून घे बाबा. आता तुला मी म्हणलो, आता माझ्या बोलण्यावर गेला तू. उद्या ये, उद्या तुला समाजसेवक पाठवतो, पाटी पाठवतो, लेखन पाठवतो. बापू, तू काऊन दुराला माहिती आहे ना? ये, ये, तू बी ये. ये. तुला बी शिकावं लागेल बापा. दोघे जण पाट्या घेऊन येऊ नका. तुम्हाला सगळं सामान द्यायला होतो मी. सरकारच्या माध्यमातून आपल्याला खूप मोठी सुविधा मिळणार आहे. ओके, तर ठीक आहे. जागर, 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 देवीचा जागर, देवीचा जागर, नव भारतातून आपण करू साक्षर, नव भारतातून आपण करू साक्षर. धन्यवाद.